खानापूर तालुक्यातील कारवे येथे जुन्या भांडणाच्या रागातून तरुणाचा तलवारीने आणि गुप्तीने वार करून निर्घृणपणे खून. खानापूर तालुक्यातील कारवे येथे जुन्या भांडणाच्या रागातून तरुणाचा तलवारीने आणि गुप्तीने वार करून निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. राहुल गणपती जाधव वय पस्तीस, राहणार कारवे, तालुका खानापूर असे मयत तरुणाचे नाव आहे. गुरुवारी मध्यरात्री दीड वाजण्याच्या दरम्यान सदरची घटना कारवे येथील स्मशानभूमीजवळ घडली आहे. याबाबत विटा पोलिसात याबाबतची माहिती समजताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. याबाबत मृत राहुल जाधव यांचा भाऊ राजाराम जाधव यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. माणिक संभाजी परीट, गजानन गोपीनाथ शिंदे दोघे राहणार मंगळूर, तालुका खानापूर, अमृत शहाजी माळी, नयन रंगलाल धाबी, प्रफुल्ल कांबळे, रोहन रंगनाथ जाधव, नितीन पांडुरंग जाधव सर्व राहणार कारवे, तालुका खानापूर अशी संशयितांची नावे आहेत. माणिक परीट, नयन धाबी, गजानन शिंदे या तीन संशयितांना विटा पोलिसांनी आतापर्यंत ताब्यात घेतले आहे. मयत राहुल जाधव आणि या संशयिताबरोबर असलेल्या जुन्या भांडणाचा रागातून बेकायदेशीर जमाव जमवून शस्त्र बाळगून सदरचा निर्घृणपणे खून केला असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. या गुन्ह्यामध्ये मयत राहुल जाधव यांच्या चारचाकीच्या काचा फोडून गाडीचे नुकसान करून डोक्यात धारदार शस्त्राने वार करून त्याचा निर्घृण खून करण्यात आलाय. याबाबत अन्य हल्लेखोराचा शोध सुरू असल्याची माहिती विटा पोलिसांकडून देण्यात आली आहे.